Audio Jungle.
महापालिकेच्या वतीनं शहराच्या लाल टाकी या ठिकाणी नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्टच्या मालकीचे सर्व्हे क्रमांक एकशे एकोणावीस मधील नेहरू पुतळ्याला असलेली संरक्षक भिंत काढून घेण्याची दिलेली नोटीस गुरुवारी सहा मार्चला रद्द करण्याची नामुष्की उडावली. तर बुधवारी या भिंतीचे संरक्षक भिंतीचं बांधकाम काढून घेण्यासाठी आलेल्या महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाला महाराष्ट्र अल्पसंख्याक आयोगाच्या कारवाई स्थगितीच्या निर्णयानं माघारी फिरावं लागलं. सदर प्रकरण महाराष्ट्र अल्पसंख्याक आयोगाकडे सुनावणीला असून जो निर्णय येईल तो मान्य राहणार असल्याची माहिती ट्रस्टचे सचिव रेहाना काझी यांनी दिली. यावेळी खजिनदार वाजिद खान, शैक्षणिक सचिव इमानुल्ला खान, विश्वस्त इफ्तेखार खान हे उपस्थित होते. माध्यमांशी बोलताना रेहाना काझी यांनी सांगितलं की नेहरू पुतळ्याला असलेली चाळीस वर्षांपूर्वीची संरक्षक भिंत काही समाजकंटकांनी गैरउद्देशानं पाडली होती. ही तोफखाना पोलीस स्टेशनला तक्रार करून देखील पडलेला भाग पुन्हा बांधून घेण्यात आला. तर नुकतंच महापालिकेच्या वतीनं नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्टच्या मालकीचे सर्व्हे क्रमांक एकशे एकोणावीसमधील नेहरू पुतळ्याला असलेली संरक्षक भिंत काढून घेण्याची तीन मार्चला नोटीस जारी करण्यात आली. ही नोटीस चार मार्चला प्राप्त झाली. त्यामध्ये संरक्षक भिंतीचे अतिक्रमण दाखवून ते बांधकाम चोवीस तासाच्या आत काढून घेण्याचे आदेश देण्यात आले होते. या संदर्भामध्ये तातडीनं महाराष्ट्र अल्पसंख्याक आयोग मुंबई अध्यक्ष प्यारेजिया खान, एजाज खान आणि तेथील कर्मचारी यांना संपर्क करून आणि मेलद्वारेच या घटनेची प्रकरणाची दक तक्रार दाखल करण्यात आली. शासकीय यंत्रणेचा गैरवापर करून अन्यायकारक पद्धतीनं कारवाई केली जात असल्याचं आयोगाला निदर्शनास आणून देण्यात आलं आहे. या प्रकरणी सखोल चौकशीची सुनावणी घेऊन अंतिम निर्णय मान्य राहणार असल्याचं ट्रस्टच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे. आयोगानं तातडीनं याची दखल घेऊन भिंत पाडण्याच्या कारवाईला स्थगिती देऊन सुनावणीचे आदेश दिलेत. मनपा आयुक्तांनी चोवीस तासाचे अत्यंत कमी वेळामध्ये देऊन बुधवारी पाच मार्चला दुपारी अतिक्रमण विरोधी पथकानं आदित्य बल्लाळ आणि मनपाचे अधिकारी काही अधिकारी यांनी पोलिसांच्या फौजफाट्यासह जेसीबीद्वारे संरक्षक भिंत पाडण्यास आले होते. त्यांना आयोगानं कारवाईला स्थगिती दिल्याचे आदेश दाखवले.
मुस्लिम मिसगर जमात ट्रस्टच्या मालकीचे लालटाकी येथील सर्वे नंबर एकशे एकोणीसमधील नेहरू पुतळ्यालगत असलेली संरक्षण भिंत पाडण्याबाबत अहिल्यानगर येथील मनपाचे आयुक्त यांनी दिनांक तीन तारखेला आम्हाला एक नोटीस पाठवली. ती नोटीस मला दिनांक चार तारखेला सा सायंकाळी साडेतीन चारच्या दरम्यान मिळाली. तर त्या नोटिसामध्ये त्यांनी बांधकाम संरक्षण भिंताचे बांधकामाचे मोजमाप टाकले आणि ही जी संरक्षण भिंत तुम्ही बांधली ही बेकायदेशीर आहे, हे अधिकृत आहे, ती तात्काळ चोवीस तासाच्या आत ती काढून घ्यावी.
माननीय आयुक्त यांनी एवढा मोठा मन करून चोवीस तासाची आम्हाला वेळ दिला, त्याबाबत मी तात्काळ आमच्या मुंबईचे महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष माननीय श्री प्यारे जिया खान साहेब व त्यांचे सहकारी एजाज खान साहेब व तिथले कर्मचारी यांना तात्काळ सदरचा सदरची नोटीस मेल केली आणि त्यांना एक पत्र दिलं की मला साहेब हे अन्याय चाललं आहे, ह्या एक शासकीय यंत्रणेचा शासकीय अधिकाऱ्याचा गैरवापर करून त्या यंत्राचा यंत्रणेचा गैरवापर करून आमच्यावर होणारा अन्याय आहे, या अन्यायाबाबत आम्हाला न्याय द्यावा अशी आम्ही त्यांना विनंती केली. आणि या संपूर्ण प्रकरणाची आपल्याकडून सखोल चौकशी करून सुनावणी घ्यावी आणि सुनावणीचे अंतिम निर्णय घ्यावा आणि जो काही निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल, कारण सदरची जागा जी आहे ही आमची स्वमालकीची आहे. त्याच्यावर असलेली संरक्षण भिंत हे गेल्या चाळीस पन्नास वर्षा चाळीस वर्षापासून तिथं बांधलेली होती आहे. त्याच्यात काही समाजकंटक लोकांनी ती सदरची भिंत काही वेगळ्या उद्देशाने तिथं गांजा विक्री करण्यात क करता यावा किंवा अवैध धंदे चालू करता यावे या कारणास्तव ती भिंत बांधली तोडली सॉरी ती बा भिंत तोडल्यानंतर आणि आम्ही या सगळं सर्व प्रकरणाची पोलीस तक्रार तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली. तिथं असलेले पी आय साहेबांनी आम्हाला सांगितलं की जेवढं पाडलेलं आहे तुम्ही ते तात्काळ आपल्या स्तरावर ते दुरुस्त करून घ्या, कारण ज्याची मालकीची जागा आहे त्याचे संरक्षण करण्याची फंडामेंटल राईट त्यांना आहे. हेच आम्ही डी वाय एस पींना भेटलो, त्यांनाही सांगितलं. डी वाय एस पी साहेबांना अमोल भारती साहेब होते, त्यांनाही सगळं संपूर्ण प्रकरणाची चौकशी केलेली होती आणि त्यांनी पण आम्हाला बांधण्यास सांगितलं. आम्ही त्यानुसार त्याची काय दुरुस्ती होती थोडीफार ती दुरुस्त करून घेतली. पण पालिकेच्या आयुक्तांच्या काय मनामध्ये होतं, मी कालही बोललो, मला माहीत नाही का ते असं करतायत. चोवीस तासाची एवढा मोठ्या म्हणजे मोठा मन करून दिलेली त्यांनी आम्हाला जे टाईम लिमिट आहे म्हणजे एवढ्या कमी वेळात तर मी तर पाहिली नाही अशी नोटीस आणि त्याची तरतूद आहे का, त्याची प्रोव्हिजन्स नाही आहेत तसे किती वेळ द्यायचे. तरी काल मग संध्याकाळी चा चार साडे साडेतीन चारच्या दरम्यान अतिक्रमण विभागाचे प्रमुख श्री आदित्य बल्लाळ साहेब तिथं आले, त्यांच्याबरोबर त्यांचा फौज पाटका होता, पोलीस बंदोबस्तही घेऊन आले होते, त्यांनी त्यांचे पोलीस बंदोबस्त आणला होता, बाकीचे मनपाचे अधिकारी वगैरे होते. या सगळे लोक आले. ज्यावेळेस आम्हाला कळलं आम्ही तिथं गेलो, मी त्यांना तिथं आयोगाने आणि योगायोग या आयोगाने कालच आम्हाला दुपारी पत्र पाठवलं की सदरची प्रकरणाची सुनावणी माननीय आयोग यांच्याकडे चालू आहे, सदर आयोगाची सदर सुनावणी पूर्ण होईपर्यंत भिंत संरक्षण भिंत तोडण्याबाबत कारवाई करू नये असा स्पष्ट त्यांनी स्टेट केला आम्हाला. आणि त्याची कॉपी मी त्यांना दाखवत होतो, पण ते ऐकण्याचे मनस्थित नव्हते किंवा किंबहुना त्यांच्यावर खूपच दबाव होता, असा आयुक्तांचा दबाव असेल किंवा यांचा असेल.
त्यानंतर आम्ही त्यांना आयोगाचे ऑर्डरची कॉपी दाखवली. आम्ही त्यांना सांगितलं की मला साहेब असं असं आहे, माननीय आयोगाने ह्या संपूर्ण कारवाई स्थगिती दिलेली आहे आणि आयुक्त काय हे आयोगाचे वर नाही, पण ज्या पद्धतीने त्यांनी आयोगाच्या बाबतीत शब्द वापरले ते अत्यंत चुकीचे होते. याच्या आधी पण आयुक्तांनी ज्या पद्धतीने आयोगाविषयी बोलले ते अवमानकारकच होते. आम्ही याची शंभर टक्के तिथं तक्रार केली. पण ठीक आहे, नंतर ते आयोग त्यांचे ते बल्लाळ साहेब होते, ते आयुक्ताला फोन लावत होते, आयुक्त काय फोन घेत नव्हते. आम्ही फोन लावला, त्यांनी घेतला. मग आम्ही डी वाय एस पींना फोन लावला, आम्ही डी वाय एस पींच्या कानावर घातला, म्हणलं सर असं असं आयोगाचं स्टे ऑर्डर आहे आणि हे स्टे ऑर्डरला जुमानत नाही, इथं मोठा जमाव जमला आहे, उद्या जर कधी या सगळ्या किरकोळ गोष्टीवरून काही वादविवाद निर्माण झाला, काही धोका निर्माण झाला, याची संपूर्ण जबाबदारी मनपाच्या अधिकाऱ्यांची राहील, यांनी जबाबदारी घ्यावी. मी सर्वांच्या समोर काल समक्ष आलेल्या आदेशाची प्रत त्यांना लेखी स्वरूपात दिली आणि त्याची पोच घेतली मी, आणि पोच घेतल्यानंतर मी ते सगळं तिथं दिले. मग त्याच्यानंतर मग त्यांनी त्यांचं काय कोणाशी चर्चा झाली, आयुक्ताशी चर्चा झाली, नंतर मग आयोगाने स्वतः तिथून फोनवर आम्ही फोन जोडून दिले, आयुक्तांनी स्वतः फोनवर बोलले. मग त्याच्यानंतर ती कारवाई त्यांनी कालची पुरते स्थगित केली आणि आम्हाला आज सकाळी तिथं बोलवलं. आज सकाळी गेलो आम्ही, तर आम्हाला त्यांनी आज एक पत्र दिलं. या पत्रानुसार विनापरवानगी अनधिकृत बांधकामाबाबत प्रभाग समिती समजा तीनशेची आम्हाला जी नोटीस होती त्या संदर्भ घेतला आणि त्या पत्र असं दिलं का उपरोक्त संदर्भी विषयांवर कळविण्यात येते की आपण या प्रभागातील सर्वे नंबर एकशे एकोणीस, सिटी सर्वे नंबर एकोणसत्तर अठ्ठ्याण्णव, अप्पू चौक नेहरू पुतळा लगत बांधण्यात आलेल्या कंपाऊंड वॉलच्या विनापरवानगा बांधकामाबाबत वरील संदर्भाने देण्यात आलेली नोटीस रद्द करून मागे घेण्यात येत आहे. तर अशा पद्धतीने आयुक्तांनी निर्णय घेतला, पालिकेने निर्णय घेतला. ठीक आहे, काही समज गैरसमज होत असतात, काम क कामकाज करताना त्यांचे काही गैरसमज झाले असतील किंवा आमचे झाले असतील, पण पालिकेने आत्ता जी निर्णय घेतला आणि आमच्या एक आयोगाच्या ऑर्डरला मान देऊन, सन्मान देऊन आणि आहे त्या सत्य परिस्थिती जाणून घेऊन ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की ही भिंत काही नवीन बांधलेली नाही, ही भिंत जुनीच आहे, अशा पद्धतीने आणि केलेले जे नोटीस दिली त्यांनी ती रद्द केली, त्याबद्दल मी आयुक्तांचा, महानगरपालिकेचा किंवा त्या यंत्रणेचा खरंच आभारी आहे. एक सत्याचा विजय झाला असं मला वाटतंय आणि या विजयामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा आमच्या अल्पसंख्याक महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग, त्याचे चेअरमन, त्याचे तिथले सहकारी या सगळ्यांचा आहे. मी आमच्या नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्टच्या सर्व सभासद, आमचे सर्व जमातचे लोक यांच्या वतीने माननीय अध्यक्ष श्री माननीय श्री प्यारे जिया खान साहेब व त्यांचे सहकारी एजाज खान साहेब या सगळ्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आणि सदरची कारवाई थांबवली व सत्य जाणून घेऊन हे केली त्याबद्दल मी माननीय आयुक्त यांचे पण आयुक्त महानगरपालिका अहिल्यानगर यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Audio Jungle.